तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणीत शासकीय कार्यालयात श्री सिद्धरामेश्वर महाराजांची जयंती उत्साहात साजरी. कर्मयोगी शरण शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांची जयंती निपाणीतील तहसीलदार व नगरपालिका शासकीय कार्यालयात श्री सिद्धरामेश्वर महाराजांची जयंती उत्साहात पार पडली. प्रारंभी शासकीय कार्यालयात मान्यवरांच्या हस्ते श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी निपाणी तालुक्याचे तहसीलदार मुझफर बळीगार, नगराध्यक्ष सोनल कोठडिया, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, सभापती डॉक्टर जशराज गिरे, नगरसेवक विलास गाडीवड्डर, शौकत मणेर, दत्ता जोत्रे, राजेश कोठडिया यांच्यासह नगरपालिकेतील अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग, वडर समाजातील पदाधिकारी वर्ग, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.